आहा! एका एकी इतकं वझ कसं टाकावं. आहा, वारच हाच्या चळंग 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 वाजली पाहिजे झांज. महिला मंडळ, देव नवरदेव झालेला आहे, म्हाळसाराणी गडावर आहे आणि देव बानुबाई संग नवरदेव झाले, काय करावं? म्हणून बानुबाई मनामध्ये म्हणत आहे, बाई हा तर म्हातारा होता आणि इतकं कसं रूप याचं खुललंय, म्हणून देवाला नजर झाली, आपल्याला नजर होती. ह्यात नवल काय? आपण तर स्त्री आहोत, स्त्रीला नजर होते. स्त्री कशी बी असू द्या, तिने थोडं मेकअप केलं की तिला नजर होते, पण गडी माणसाला नजर होणं म्हणजे थोडकीच गोष्ट आहे की नाही? म्हणून म्हणायचं आहे देव कसा दिसत आहे. बानुबाईची, अहो त्या बानुबाईची, बानुबाईची, अहो त्या बानुबाईची, अहो त्या बानुबाईची बया नजर लागली, नजर लागली, नजर लागली खंडोबाला बानुबाईची, नजर लागली मल्हारीला बानुबाईची. देवाची नजर काढा, देवाची नजर काढा. ए बानुबाईची, त्या बानुबाईची, बानुबाईची, त्या बानुबाईची, अहो त्या बानुबाईची. महिला मंडळ, बया नजर लागली, नजर लागली मल्हारीला बानुबाई, नजर लागली जाधव साहेब मल्हारीला बानुबाईची. जोरात. ओ हो, काय झालंय का इकडे पटांगण बसलंय ना? अहो ते लाईव्ह आहे, पूर्ण महाराष्ट्र बघत आहे, कॅमेरे माझे आहेत, असं काय करता? इकडे जागा आहे तीन एकराची, बसा ना इकडं. त्यांच्याच मागे बसायचंय का? बर, आम्ही असं होतो, ठीक आहे, ऍडजस्टमेंट करा. तुमच्यासाठी मी अशी साईडला येते ना, मग काही काळजी करायची गरज नाहीये, माफ करा. म्हणून मग नजर लागली मल्हारीला बानुबाई, नजर लागली मल्हारीला बानुबाईची.
मिरच्याला खडा ग देवाची नजर काढ ग, मिठी मिरच्याला खडा ग देवाची नजर काढ ग. क्या बात है मुरलीबाई. असा कार्यक्रम बघितला पाहिजे. कसा कार्यक्रम बघितला पाहिजे महिला मंडळात येऊ का? बया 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 बया, देवा बसलाय घोड्यावर, जवा बाई घोड्यानं मारली सुर. ओहो, देवा बसलाय घोड्यावर, जवा बाई घोड्यानं मारली सुर. डोळ्याची पापणी लवण तवर गाठलंय चंदनपूर,
गाठलंय चंदनपुर देवानं गाठलंय चंदनपुर.
तिला आठवण व्हायाची मेंढ्याचा राया न्यायाची. बया तिला आठवण व्हायाची मेंढ्याचा राया न्यायाची, ताक भाकर खायाची. बानुबाईला आठवण होत आहे, लग्न आहे, नवरी झालेली बानुबाई देवाकडे पाहत आहे. काय करा बाई, किती सुंदर दिसतोय हा. तिला आठवण व्हायाची मेंढर चाराया न्यायाची. माझ्यासोबत रानामध्ये शिळी भाकर खाणारा, राणीवणी काट्या कुट्यामध्ये फिरणारा तो हाच आहे का बरं? म्हणून मग नजर लागली, नजर लागली, नजर लागली मल्हारीला बानुबाईची, नजर लागली खंडोबाला बानुबाईची.
मिठी मिरच्याला खडा ग देवाची नजर काढ ग, मिठी मिरच्याला खडा ग देवाची नजर काढ.
चला वा वा. ओहो, बघा देव महिला मंडळ जेजूरगड सोडून जेव्हा चंदनपुरी गेला तेव्हा म्हाताऱ्याचं रूप घेतलं होतं, म्हाताऱ्याचं बानुबाईसाठी. म्हणून बानुबाई म्हणत आहे, रूप होत ग म्हातारा बानू करायची किरकिर, रूप होत ग म्हातार बानू करायची किरकिर. आता एकटीच म्हणत हसती असार ध्यानात आल्यावर.
सारं ध्यानात आल्यावर.
तिला आठवण व्हायची रानावनात राहायची, तिला आठवण व्हायची रानावनात राहायची, ताक भाकर खायची. बानुबाई म्हणतात काय करावं आत्या, अव ह्यांनी माझ्या बरोबर शिळी भाकरी ताक भाकरी खाल्ली हो. हा तर जेजुरीचा राजा आहे, भगवंत आहे, देव आहे, पण माझ्यासाठी शिळी तुकडे खाल्ले, ताक भाकर खाल्ली म्हणून म्हणायचं आहे. मग नजर लागली, नजर लागली, नजर लागली मल्हारीला बानुबाई, नजर लागली खंडोबाला बानुबाईची.
मिठी मिरच्याला फडा ग देवाची नजर काढ ग, मिठी मिरच्याला फडा ग देवाची नजर काढ.
चला होऊ द्या. क्या बात. नजर कधी झाली माहितीये का साहेब? तेव्हा भांडारा लिहिल्यावर राजगादी नवरदेव असा कार्यक्रम बघितला पाहिजे. देवा भांडारा लिहिल्यावर राजगादी आल्यावर रूप चैतन्य पाहून ग देवाचा येळकोट झाल्यावर,
येळकोट झाल्यावर, येळकोट झाल्यावर.
गुणगान गायाची चरणी लीन व्हायाची, आता गुणगान गायाची चरणी लीन व्हायाची, धूळ चंदन पायाची, गुणगान गायाची चरणी लीन व्हायाची, धूळ चंदन पायाची. महिला मंडळ काय म्हणत आहेत गुरुवर्य चंदनजी कांबळे म्हणतात, बया नजर लागली. ओ साहेब दिसतंय का? दिसतंय ना? आता नजर लागली, नजर लागली मल्हारीला बानुबाईची, नजर लागली खंडोबाला बानुबाईची.
मिठी मिरच्याला फडा ग देवाची नजर काढ ग, मिठी मिरच्याला फडा ग देवाची नजर काढ ग.
ती बानुबाईची, त्या बानुबाईची, बानुबाईची, अहो त्या बानुबाईची, बया बानुबाईची. ओ साहेब.
अहो नजर लागली, नजर लागली, नजर लागली मल्हारीला बानुबाईची, नजर लागली खंडोबाला बानुबाईची.
मिठी मिरच्याला फडा ग, देवाची नजर काढ ग. मिठी मिरच्याला फडा ग, देवाची नजर काढ ग. मिठी मिरच्याला फडा ग, देवाची नजर काढ ग. मिठी मिरच्याला फडा ग, देवाची नजर.
बया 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 मिठी मिरच्या ना फडा ग, नवरदेवाची नजर काढा ग.